हा उपवासाचा बटाटा वडा पहा किती सुंदर दिसतोय ना, अगदी गाड्यावर भेटतो ना तसा दिसतोय, पण चवीला अगदी झणझणीत, कुरकुरीत आणि चटपटीत असा तयार होतो. अहो एवढंच काय, ज्यांचा उपवास नसेल ना ते देखील हा वडा पाहून उपवास करायला भाग पडतील. त्याच्यासोबतच झणझणीत अशी सुकी चटणीसुद्धा आज आपण पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्यात आधी दोन मध्यम आकाराचे बटाटे इथे मी उकडून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला स्मॅश करून घ्यायचे आहेत. तर मी हे हातानेच करते. थोडासा ओबडधोबड असा मी स्मॅश करून घेतलेला आहे. थोडे थोडे बटाट्याचे तुकडे तसेच यामध्ये ठेवा, म्हणजे खूपच छान तयार होतं त्याचं स्टफिंग. तर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर येथे मी दोन हिरव्या मिरच्या, त्यानंतर थोडंसं आलं आणि एक पाव चमचा जिरे वाटून घेतलेला आहे. तर तुम्ही आलं वापरत नसाल किंवा जिरे वापरत नसाल तर तुम्ही स्किप करू शकता. आता चांगलं असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्येच आपल्याला शेंगदाण्याचा कूट एक अर्धी वाटी मी इथे घालते. तर याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. सगळं व्यवस्थित असं हे मी एकजीव करून घेतलेलं आहे आणि आता झालं. आता आपल्या याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. मला हव्या त्या आकारमानामध्ये तुम्ही हे गोळे तयार करून घेऊ शकता. तर इथे मी मध्यम आकाराचे गोळे तयार करून घेते. हे पहा, अशा पद्धतीने हलकेसे चपटे असे मी ठेवते. तुम्ही गोलाकारसुद्धा ठेवू शकता. हे पहा अशा पद्धतीने. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन अगदी फ्री आहे. बाजूच्याच बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर दिलेल्या साहित्यामध्ये जवळपास पाच वडे आरामात तयार होतात. तर इथे मी पाच गोळे अशा पद्धतीने तयार करून घेतलेले आहेत. हे पहा, तुम्हाला रेसिपी आवडत असतील तर लाईक करायलाही विसरू नका. आता नेक्स्ट स्टेपमध्ये इथे मी एक वाटी वरई तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर तुम्ही जर उपवासाला महाशिवरात्रीच्या किंवा कोणत्याही उपवासाला जर तुम्ही वरई खात नसाल तर ती स्किप करू शकता. त्याच्याऐवजी तुम्ही राजगिऱ्याचं पीठ वापरू शकता. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडंसं लाल तिखट वापरते, याने कलर खूप छान असा येतो. आणि जसजसं लागेल तसं यामध्ये पाणी ॲड करत जायचं आहे. आणि जसं आपण वड्याला बॅटर बनवतो ना त्या पद्धतीने हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर वरई थोडीशी मी मिक्सरमधून बारीक अशी इथे वाटून घेतलेली आहे. जर पीठ तयार भेटत असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तर हे पहा, इथे मी थोडं थोडं पाणी घालत अशा पद्धतीने बॅटर तयार करून घेतलेलं आहे.
जसं आपण वड्याला करतो त्या पद्धतीने तयार करून घेतलेला आहे. आता यामध्ये सोडा वापरलेला नाही आहे मी, तुम्ही सोडा वापरू शकता. तर त्यासाठी अशा पद्धतीने एकाच डायरेक्शनने आपल्याला एक पाच मिनटं हे बॅटर फिरवून घ्यायचं आहे. हे पहा चमच्याने, म्हणजे चांगलं असं पीठ फुलतं. आणि दुसरी स्टेप करायची ती म्हणजे एक टेबलस्पून तेल चांगलं कडकडीत गरम करून यामध्ये मी घातलेलं आहे. याने देखील पीठ चांगलं असं फुलतं. तर तुम्ही जर सोडा तुम्हाला चालत असेल तर तुम्ही सोडासुद्धा एक पाव चमचा यामध्ये घालू शकता. आता हे सगळं चांगलं मी मिक्सअप करून घेतलेलं आहे. वाटल्यास थोडंसं वरईचं तांदूळ भिजण्यासाठी म्हणजे पीठ भिजण्यासाठी तुम्ही एक पाच ते दहा मिनटं हे मिश्रण ठेवू शकता. तर आता हे जे आता गोळे तयार करून घेतलेले आहेत ते यामध्ये मी बुडवून घेते आणि आपल्याला हे लगेचच तळून घ्यायचे आहेत. तर एका कढईमध्ये तेल चांगलं असं मी गरम करून घेतलेलं आहे आणि हाताच्या साहाय्याने हे मी आता गोळे यामध्ये सोडून देते. मस्त कुरकुरीत झणझणीत असा हा चटपटीत फ्लेवरचा आपला वडा तयार होतो बरं का. पण ज्यांनासुद्धा जे कोणी उपवास करत नसतील किंवा ज्यांनी उपवास धरला नसेल तर ते सुद्धा मुद्दाम या वड्यासाठी उपवास धरतील एवढी मात्र गॅरंटी आहे. इतके चवीला अप्रतिम वडे लागतात, नक्की ट्राय करून पहा. मस्त असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर आपला हा वडा तयार झालेला आहे. हे पहा, मस्त असा आता आपला हा वडा तळून झालेला आहे. आणि आता हे बाकीचे सगळे वडे मी अशाच पद्धतीने तळून घेते. हे पहा, दुसरा वडासुद्धा मी तेलामध्ये सोडलेला आहे आणि हा देखील मस्त आपला हा वडा तळून झालेला आहे. तर सगळे वडे मी अशाच पद्धतीने तळून घेते. आणि आता आपण सुकी चटणी कशी करायची ते पाहूयात. तर उरलेलं जे आपलं पीठ असतं, जे आपण आता वरईच्या तांदळाचं पीठ तयार करून घेतलेलं आहे, तर ते पीठ अशा पद्धतीने तेलामध्ये थोडं थोडं सोडून द्यायचं आहे आणि आपल्याला हे चांगलं असं तळून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने पीठ जे आहे तयार केलेलं ते चांगलं असं तळून घ्यायचं. हे पहा, वाटल्यास तुम्ही थोडंसं त्याचा मऊपणा ठेवू शकता किंवा तुम्हाला एकदम कुरकुरीत असं चटणी हवी असेल तर ते चांगलं असं कुरकुरीत होईपर्यंत हे आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर मी थोडंसं हे कुरकुरीत होईपर्यंत चांगलं असं तळून घेतलं. हे पहा, आता हे साईडला मी काढून घेते. तर साईडला काढून घेऊन एका मिक्सिंग जारमध्ये हे मी काढून घेतलेलं आहे. यामध्ये घालायचं आहे दोन चमचे सुकं खोबरं, दोन चमचे शेंगदाण्याचा कूट, जसं तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने लाल तिखट यामध्ये घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. झालं, आता हे फिरवून घ्यायचं आहे.
आणि इथे आपली बटाटा वड्यासोबत खाण्यासाठी उपवासाची सुकी चटणी तयार झालेली आहे. वडा यासोबत खा, खूपच मस्त लागतो. आणि हे पहा किती सुंदर आपले वडे दिसत आहेत. फक्त दिसायलाच नाही तर खायला सुद्धा तितकेच चविष्ट लागतात. आणि ते आपले उपवासाचे मस्त झणझणीत, कुरकुरीत आणि चटपटीत असे हे वडे तयार झालेले आहेत. जसे गाड्यावर भेटतात तसंच याला लूक आलेला आहे, पण कोणी म्हणणार देखील नाही की हे उपवासाचे वडे आहेत. मस्त कुरकुरीत असे तयार झालेले आहेत. आणि तुम्हाला मी आता आतून दाखवते, हे पहा. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना आणि फ्रेंड्सना हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा नवनवीन झणझणीत आणि गोड रेसिपींसोबत.